मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 59. हम तुमसे ना कुछ कह पाए, तुम हमसे ना कुछ कह पाए. सिरीन हॉटेल्स अँड रिसॉर्ट्सच्या मीटिंगने आठवड्याची सुरुवात. शार्प 11ला मीटिंग सुरू झालेली. तिच्या सवयीनुसार 15 मिनिट आधी हजर असलेली मेघा आणि त्याच्या सवयीनुसार 30 सेकंद आधी कॉन्फरन्स रूममध्ये शिरलेला राजीव. LCD स्क्रीनजवळ बसलेली ती आणि दूरच्या त्याच्या फेवरेट खुर्चीवर बसलेला तो. कपाळावर आठ्या, चष्म्यातून रोखून बघणारा तो. त्याच्या आठ्यांना काडी एवढेही महत्त्व न देणारी ती. "I don't agree with this" असं म्हणत वादाला तोंड फोडणारा तो. "Do you have better solution?" असं म्हणत त्याला आव्हान देणारी ती. स्लीव्स फोल्ड करत सरसावून पुढे येत प्रेझेंटेशन आणि डिस्कशनचे कंट्रोल हातात घेणारा तो. तेवढ्याच खंबीरपणे त्याच्या मुद्द्यांना खोडत आपली मतं ठामपणे मांडणारी ती. अन पुन्हा एकदा 6 जणांची नवीन टीम मेघा आणि राजीवच्या वादाच्या वादळात सापडून भिरभिरत होती. कुणाचे ऐकावे आणि कुणाचे न ऐकावे. एकीकडे CFO आणि त्याच्यासमोर तेवढ्याच ताकदीने आर्ग्युमेंट्स करणारी VP. Conference रूममध्ये तर काहीच बदलले नव्हते. आपापले प्रोफेशनल रूप परिधान केलेले दोघे. ना तो मागे हटणार ना ती हार मानणार. मेघा, आज जरा जास्तच जोशमध्ये वाद घालत आहात. राजीव, एका आठवड्याची कसर भरून काढायला हवी ना? आणि तुम्ही तरी शांत कुठे आहात? या क्षणी या दोघांकडे पाहून कुणीही म्हणाले नसते की काल रात्री 12 वाजता हे दोघे हसून गप्पा करत होते किंवा सकाळी सुप्रीम ऑफिसमध्ये प्रवेश केल्या क्षणी एकमेकांना गुड मॉर्निंग म्हणत दिवसाची आनंदी सुरुवात करणारे, तासाभरापूर्वी टेक्नोसिस बाबतीत अक्षय आणि संजयशी चर्चा करताना त्यांच्या जोक्सवर हसणारे मेघा आणि राजीव आत्ता या क्षणी एकमेकांसमोर अक्षरशः प्रतिस्पर्धी म्हणून उभे होते. मिस जोशी, या दोन्ही लोकेशनच्या रिसॉर्ट्सचा विचार करू नका. रेस्ट 18 लोकेशन्स फायनल करू शकतो. त्याचे ठाम मत. Why Mister Mehra? Shivpuri Rishikesh and Kappil beach Kerala ही महत्त्वाची लोकेशन्स आहेत. त्याच्या नकारावर तिच्या भुवया आकसल्याच. लोकेशन्स महत्त्वाची असतीलही, पण ती दोन्ही रिसॉर्ट्स बंद होण्याच्या मार्गावर आहेत. काही समजतं का तुम्हाला? असे भाव त्याच्या चेहऱ्यावर आणि ती उसळलीच. हो, पण बंद झालेली नाहीत ना? टुरिस्ट फ्लो कमी झाला आहे, पण त्यापाठी काही कारणं असतीलच की. तीही आता हाताची घडी घालून त्याच्यासमोर ठामपणे उभी. मिस जोशी, कारण शोधत बसण्यात सुप्रीमकडे वेळ नाही. आपल्याला व्यवस्थित डेव्हलप झालेल्या आणि फुल फ्लेज चालणाऱ्या रिसॉर्ट्समध्येच इन्व्हेस्टमेंट करायची आहे. येस, मीही तेच म्हणत आहे. थोड्या प्रयत्नांनी ही दोन्ही रिसॉर्ट्स फुल फ्लेज चालू लागतील.
ही शून्यातून सुरुवात केल्यासारखे होईल. It will take time. लक्षात असू दे. भुवई उडवत आव्हान. हो, पण जर त्यातून काही चांगलं साध्य होणार असेल तर नवीन सुरुवात करायला काय हरकत आहे? It's never too late to begin again. तिचेही भुवया उंचावत उत्तर. मी मागे हटणार नाही. Okay, let me think Miss Joshi. त्रासिक स्वर मावळून चष्मा सारखा करण्याचा सोपस्कार. Okay Mister Mehra, I will be waiting for your decision. अन आता किंचितसे हसून न हसल्यासारखे करत मीटिंग बरखास्त करणे. टीमने कॉन्फरन्स रूम रिकामी केली. त्यांच्यासोबत सवयीने राजीवही बाहेर पडला. मेघा लॅपटॉप बंद करत डायरी उचलतच होती की हा पुन्हा कॉन्फरन्स रूमच्या दारात उभा. येस मिस्टर मेहरा, तुम्ही काही विसरलात का? तिचा निर्विकार स्वर. हातात तेच फोन गोलगोल फिरवत त्याचे विचारात हरवलेले चष्मिश डोळे. मिस जोशी, आत्ता थोड्या वेळापूर्वी we were, I mean, same arguments again. It's okay, right? I mean, तुम्हाला वाटेल एका तासापूर्वी मी हसत बोलत होतो आणि आत्ता अचानक वाद. It's important work आणि कामाच्या बाबतीत मी हा असाच आहे. I hope you understand. Yes Mister Mehra, I completely understand. आणि मीही अशीच आहे. जोपर्यंत समाधानकारक सोल्युशन मिळणार नाही मीही अशीच तुमच्यासमोर उभी राहून माझा मुद्दा मांडत राहणार. I don't care की तुम्ही माझ्याबद्दल काय विचार करता. मी कॉन्फरन्स रूममध्ये पाऊल टाकताना पर्सनल रिलेशन त्या दाराशी सोडूनच आत येते आणि तुम्हीसुद्धा. So we are okay, right? बारीक डोळे करतच त्याचे गालातल्या गालात हसणे. येस मिस्टर मेहरा, वाद घालण्यासाठी विरुद्ध उभे राहिलो तरी दोघेही सुप्रीमच्याच साईडने आहोत. तिचं मंदस्मित करत दिलेलं उत्तर. I like that. चेहऱ्यावरच्या विचारांच्या जाळ्याचं प्रसन्न हास्यात झालेलं रूपांतर. मेघा, तुमचं मत ऐकून फील्स गुड. नाहीतर म्हणाल हा माणूस सकाळी नीट बोलला आणि आत्ता पुन्हा भांडत आहे. That VP attitude suits you. Rajiv, तुमचं हे असं येऊन विचारणंही तुमच्यासारखंच युनिक आहे. मला राग आला नाही ना ह्याची चिंता, पण तुमची CFOगिरीही तेवढीच भारी. आर्या, मला तुझ्या घरी खूप मज्जा आली. मेघा आंटी खूप स्वीट आहे. डब्यातील पनीर पराठा आर्या समोर धरत जिया हसली. हो, पण त्या दिवशी रात्री तू माझ्या मॉमच्या कुशीत का झोपलीस? I mean, आपण आता मोठे झालोत ना? आर्याचा खांदे उडवत प्रश्न. आर्या, तुला आवडलं नाही? सॉरी, ते मी आजपर्यंत कधीच मॉमजवळ झोपले नाही ना, म्हणून. परत नाही करणार, सॉरी. डोळ्यात टचकन पाणी आलंच. ए रडूबाई, सारखी काय रडते? मला काही ऑड नाही वाटलं. मी नाही झोपत ना मम्माजवळ, सो सहज तुला विचारलं. डब्यातील पोळी भाजीच्या रोलचा घास घेतला.
आर्या, तुझ्याकडे मम्मा आहे ना, म्हणून कदाचित तू जास्त मिस नाही करत, पण माझ्याकडे नाही ना गं. ड्रेसच्या स्लीव्हजनाच डोळे पुसले. ए, तसं म्हणलं तर माझ्याकडे डॅड नाहीत, बट मला त्याने काही फरक पडत नाही, ते तर मी आधीच सांगितलंय. निर्विकार स्वर. आर्या, माझे डॅड तुला आवडले का गं? I mean he likes you. जियाच्या आवाजात उत्सुकता शिगेला पोहोचलेली. ओ राजीव अंकल आजपर्यंतचे माझे फेवरेट अंकल आहेत. मी तर मम्माला पण सांगितलं की हर वीकेंड अंकलना खेळायला बोलवणार. आंटी ओके म्हणाली का? तिचेही डोळे लुकलुकलेत. हो मग, आता नेक्स्ट वीकेंड प्लॅन करूया, क्या बोलती तू? तिच्या समोर मान अन खांदे डोलवत नाचणारी आर्या अन जिया खळखळून हसलीच. वाव, किती great! Arya likes my dad आणि डॅड अँड आंटी फ्रेंड्स. मी आणि आंटी पण बेस्ट बडीज. तू माझी, मी तुझी. आता तर आंटीला घरी बोलवायलाच हवं. Aunty and Dadaji Dadiji should meet. मंगळवारच्या संध्याकाळी 7:30 वाजता प्रकाश सर, मेघा, श्वेता आणि राजीव यांचा मुद्दाम ठरवून अरेंज केलेला कॉन्फरन्स कॉल नुकताच संपलेला. राजीव खरगपूरहून आणि श्वेताने सिंगापूरहून जॉईन केलेलं. मुंबई ऑफिसमधील मेघा आणि प्रकाश सर आपापल्या बॅग्स घेऊन केबिनमधून बाहेर पडत होते. मेघा, मी thanks नाही म्हणणार, पण तू होतीस म्हणून आजचा दिवस छान गेला. अशीच आमच्यासोबत कायम राहा. प्रकाश सर, मी कुठे जाणार? मी इथेच असणार आहे कायम. तिचेही हसत निरागस उत्तर अन त्यांनी प्रेमाने डोक्यावरून फिरवलेला हात. आपापल्या गाडीत बसून घराकडे निघालेले दोघेही. प्रकाश सरांनी गाडीत बसल्यावर डोळ्यात आलेले पाणी टिपले. मेघा, खरंच राजीव एवढा मीही नशीबवानच आहे की तुझ्यासारखी मुलगी आहे. आज अजयचा वाढदिवस. इतकी वर्षे झाली तरी मी डिस्टर्ब असतो या दिवशी. दरवर्षी राजीव असतो माझ्यासोबत. तो आज खरगपूरला जायला तयार नव्हता. मला माहिती आहे तू पाठवलंस त्याला नीट समजावून, आणि तू माझ्यासोबत आहेस म्हणून तोही निश्चिंत होऊन गेला. म्हणाला ना आत्ताच्या कॉलमध्ये, Miss Joshi keeps on saying Supreme needs you. मग काय करणार? मेघा, दिवसभर माझ्या केबिनमध्ये 50 चकरा झाल्या असतील. लंच, चहा आणि काम सगळंच आज आपण सोबत केलं. राजीवला वचन दिलेलंस ना की प्रकाश सरांची काळजी मी घेते, पूर्ण केलंस वचन.
अजय भाई बर्थडे सेलिब्रेशन असा कॉन्फरन्स कॉलचं इन्व्हाइट आलं आणि आम्ही तिघंही गोंधळलो. पण सगळ्यांना एकत्र जमा करून तुला फक्त गप्पा करायच्या होत्या. अजयबद्दलचे किस्से, आठवणी प्रत्येकाने सांगाव्यात. सगळ्या मेमरीज रिफ्रेश झाल्या. सर्वात जास्त तर राजीव बोलत होता. हा दिवस घालवणं त्याच्यासाठीही कठीण असतं, पण कॉलच्या शेवटी सर्व खुश होतो अजयच्या आठवणीत. मेघा बेटा, खरंच कायम अशीच आमच्यासोबत राहा. टेक्नोसिसचे काम अक्षय आणि संजयवर सोपवलेले. अधूनमधून लागणारे मार्गदर्शन एवढेच काम मेघाकडे. त्यामुळे दिवसाचा पूर्ण वेळ सिरीन रिसॉर्ट्ससाठी खर्ची पडत होता आणि त्याच सोबत राजीवचे निरनिराळ्या विषयांवर येणारे मेल्स वाचण्यात आणि समजावण्यात. सुप्रीमविषयी चौफेर माहिती पुरवण्याचा त्याचा प्रयत्न आणि इथे आहोत तोपर्यंत सर्व काही शिकून घेऊया ही तिची इच्छा. जिया आर्यासोबतही सतत फोनवरून संपर्कात राहण्याचा दोघांचा प्रयत्न. रोज दुपारी मेघाचे 2 कॉल्स तर ठरलेलेच होते. समर कॅम्पमध्ये या आठवड्यात सुरू झालेलं स्विमिंग अन उन्हाळ्यात पाण्यात डुंबण्याचा मनमुराद आनंद घेणारी बिनधास्त आर्या, पण अजूनही घाबरतच पूलच्या 3 फूट उंच पाण्यात जेमतेम उभं राहण्याचा प्रयत्न करणारी जिया अन मेघाला फोन करून एकमेकींच्या तक्रारी करणे हे दोघींचे नवीन काम. आंटी, आर्या मला डीप पूलमध्ये खेचून नेण्याचा प्रयत्न करते. मम्मा, घाबरट जिया हलतच नाही जागेवरून. स्विमिंग पूल काय पाय बुडवण्यासाठी असतो का? अन मग या दोघींमध्ये मध्यस्थी करणारी मेघा. तक्रारी गोड होत्या आणि सामंजस्याने मिटवल्या जात होत्या म्हणून बरे. 2 दिवस राजीवचे खरगपूरला जाणे यावेळी जड गेले नाही, कारण रोज होणारे फोन. ऑफिसच्या काळात ऑफिशियल, घरी गेल्यावर मुलींशी बोलण्यासाठी फॅमिली कॉल्स आणि घरात सर्वजण झोपल्यावर मध्यरात्री एक पर्सनल कॉल, फक्त त्या दोघांचा. दिवसभराचा आढावा घेणारा, निवांत गप्पांची मैफिल, खास अशी त्यांची वेळ. राजीव, या रात्रीच्या नीरव शांततेत तुमचा आवाज ऐकण्याची आता सवयच झाली आहे. म्हणजे खास असे काही बोलत नाही आपण एकमेकांच्या कामाबद्दल, पण तसे ते ऑफिसमध्ये एकत्र काम केल्याने माहितीच असते. मग कधीतरी मुलींबद्दल, पण त्या खबरीही फॅमिली कॉल्समध्ये एकमेकांपर्यंत पोहोचलेल्या असतातच. मग काय, असेच कुणाचे तरी आठवलेले किस्से, जुन्या सिनेमांबद्दल, गाण्यांबद्दल, आपल्या लहानपणीच्या शाळेतील आठवणींबद्दल, वाचलेली पुस्तकं, बऱ्याच गोष्टींचे समान दुवे सापडतात. गप्पा रंगत जातात. फोन ठेवायचे भान राहतच नाही ना. पण मी फोन ठेवते म्हटले तर लगेच ओके म्हणता. कधीतरी म्हणा ना की अजून बोलायचं आहे, थांबा आणि गप्पा मारा.
पण बहुतेक मी तुम्हाला बोर करते म्हणून लगेच फोन ठेवता. असू दे, तुम्हालाही आराम हवाच ना. मी काय पूर्ण रात्र बडबड करत बसेन. मेघा, तुम्ही आणि तुमच्या गप्पा. मी एक विषय बोलायचं स्टार्ट केलं की तुम्ही एकातून दुसरं, मग तिसरं आणि मग भलतंच काहीतरी सुरू असतं. You are a true storyteller. एक एक किस्से असे with full explanation. I feel like हे समोर घडत आहे आणि मग स्वतःच स्वतःच्या जोकवर हसणं. मी हसलो नाही की माझ्यावर चिडणं. मिस्टर मेहरा, हसण्यावर टॅक्स नाही हे ठरलेलं वाक्य ऐकवायचं. पण तुम्ही जेव्हा फोन ठेवूया का म्हणता तेव्हा वाटतं अजून थोडा वेळ बोलूया ना, पण ऑलरेडी 12-12:30 झालेले असतात. इच्छा असूनही तुम्हाला थांबवता येत नाही. You need rest. I can stay awake whole night आणि तुमचे किस्से ऐकू शकतो. अशाच गुरुवारच्या रात्री त्याच्या फोनची वाट बघणारी ती. जियाला एकदा चेक करून आपल्या रूमच्या बाल्कनीत येणारा तो. राजीव, 11:30 झाले ना, कधी करणार आहात फोन? झोपले आमच्याकडे सगळे. मेघा, करणारच आहे. थोडं बाल्कनीत निवांत बसतो. असंही तुमचा आवाज ऐकल्याशिवाय झोप येणार नाही. तिचा फोन वाजला. एका रिंगमध्ये उचलला गेलाच. सो आज काय केलं? राजीवचा ठरलेला प्रश्न. मी ना सुप्रीम CFOसोबत आज मस्त भांडण केलं. माझं जराही ऐकत नाहीत. खुदकन हसली संध्याकाळचे आर्ग्युमेंट्स आठवून. I don't like that CFO. He is a weird person. कायम तुमच्याशी वाद. I will tell Prakash sir की CFO change करूया. त्याचे तेवढेच मिश्किल उत्तर. काही नको हां, CFO अगदी परफेक्ट आहेत. त्या SWCच्या VP आहेत ना, त्याच थोड्याशा विचित्र आहेत. त्यांना पुढचं प्रोजेक्ट देऊच नका. टेक्नोसिस संपलं की त्यांना टाटा बाय बाय करा. हळूच कुजबुजल्यासारखे सांगणे. नो नो, VP मॅडमबद्दल काहीही बोलायचं नाही. She is best. Supreme needs her. एकेका शब्दावर जोर दिलाच. मुळीच नाही. तुम्ही असताना सुप्रीमला माझी गरज नाही. And what about me? त्याचा गंभीर अन जड आवाज. Megha, I need you. तुम्ही? तुमचं काय? राजीव, नक्की काय सांगायचं आहे? We are working together. Next contract sign करायचं आहे. Don't forget. पण तो तर बोर्डचा डिसिजन असेल ना? तिचा विचारात हरवलेला आवाज आणि तिची थट्टा करण्याची त्याची लहर. हो मिस जोशी, बोर्ड ऑफ डिरेक्टर्सचा डिसिजन फायनल असेल. आणि जर बोर्ड ऑफ डिरेक्टर्सनी अप्रुव्हल दिलंच नाही तर?
आवाजात चिंता डोकावलेली. Then नवीन कॉन्ट्रॅक्ट तुम्हाला नाही मिळणार. हसू दाबून ठेवत अत्यंत निर्विकार स्वर. नाही मिळणार? असं कसं? एवढं काम केलंय आम्ही. तिची चिडचिड झालीच. आता असाच रूल आहे ना, मी तरी काय करणार? अत्यंत भोळाभाबडा आवाज. म्हणजे मग टेक्नोसिस संपलं की आम्हाला सुप्रीम हाऊस सोडावं लागेल? आवाजात उदासी भरलेली. येस, जुलै एंडला सुप्रीम सोडावं लागेल. म्हणजे अजून फक्त 2.5 महिनेच आपण एकत्र काम करणार? निराश होत एक उसासा सोडलाच. हो, आपल्याकडे काम करायला 2 महिने आणि 18 दिवस आहेत. तोंडावर हात दाबूनच ठेवला. न जाणो कधी हसू बाहेर पडेलच. राजीव, कसे हो तुम्ही? म्हणे 2 महिने 18 दिवस. माझ्या जखमेवर मीठ चोळायचं काम करा. मला एवढं वाईट वाटत आहे, तुम्हाला काहीच वाटत नाही का? इतके कसे रुक्ष? बाकी वेळी तर भारी एक एक सूचक वाक्य बोलत असता आणि आता लगेच टाटा बाय बाय. पण तुम्ही म्हणालेलात की बोर्ड ऑफ डिरेक्टर्सचं अप्रुव्हल तुम्ही मिळवणारच आणि आता सरळ नाही म्हणता, हे बरोबर नाही हा. तिचा उफाळून आलेला राग. बट मिस जोशी, एवढं काय त्याचं? M&A consultancy क्षेत्रातील नंबर 1 हे अवॉर्ड तर तुम्हाला मिळणारच आहे टेक्नोसिस पूर्ण केल्यावर. मेघा, सॉरी, मी जास्त बोलत आहे, पण तुमच्या तोंडून काही गोष्टी ऐकायच्या आहेत म्हणून हे सर्व. मी काय फक्त अवॉर्डसाठी तुमच्यासोबत काम करत आहे का? घशात दाटून आलेच. त्या दिवशी तर तुम्ही म्हणालात SWCला नंबर 1वर नेणं हेच ध्येय आहे. ते ध्येय आहेच हो, प्रोफेशनल गोल आहे ते. आणि असंही ते मी महिन्याभरापूर्वी बोललेले. पण आता तर. आता तर काय? काही चेंजेस झालेत का? बरंच काही बदललंय, तुम्हाला नाही वाटत का? हुंदका तसाच अडवलेला, पण डोळ्यात पाणी भरलेलं. हो, बदललं तर आहे. त्याचा शांत संयमी आवाज. काय? हेच की पूर्वी आपण असे फोनवर बोलायचो नाही, आता या फोन कॉलची सवय झाली आहे आणि आता हा फोन नाही झाला तर असं वाटतं की. काय वाटतं? तिच्या आवाजातील अधीरता लपवता आली नाहीच आणि त्याच्या चेहऱ्यावर मंदस्मित देऊन गेली. असं वाटतं काहीतरी महत्त्वाचं काम राहून गेलं आहे. दिवस पूर्ण झाला असं वाटत नाही. समथिंग मिसिंग, इनकम्प्लीट असं वाटतं. हो ना? डोळ्यातील पाण्यासोबत तिचा हसरा स्वर. Do you feel the same? अत्यंत हळूवार असा त्याचा प्रश्न आणि तिने डोळे मिटून घेतले. अश्रू हसऱ्या गालावर ओघळले. तिला निरुत्तर करून गेले.
मिस जोशी, मी काहीतरी विचारलं. हळूच हसली. Good night mister Mehra. तिच्या हसऱ्या आवाजाची खनक कानात अन न बोलताही दिलेल्या उत्तराची किणकिण मनात. मेघा, का असं करता? एकदाही स्पष्ट बोलत नाही. तुम्ही न बोलूनही मला सगळं कळतं. तसं तर मीही 100% स्पष्ट बोलत नाही. But sometimes I get scared. कधीच बोलू शकलो नाही तर? सध्या तरी हीच परिस्थिती आहे. हम तुमसे ना कुछ कह पाए, तुम हमसे ना कुछ कह पाए. लगता है डर ये बात ये दिल की दिल में ना रह जाए. शुक्रवारची सकाळ. मेघा आतुरतेने सरप्राईजची वाट पाहत होती. आज तिच्या पाठूनच त्याची पोहोचलेली गाडी, पण कालच्या रात्रीचे संभाषण आठवून त्याच्यासाठी थांबलीच नाही. पळतच लिफ्ट गाठली अन एकटीच वर आली. तो फोनवर बोलण्यात गुंतलेला अन मेघाचे असे घाईत निघून जाणे किंचित खटकलेच. केबिनमध्ये पोहोचताच सकाळचा चहा घेत आपल्याच विचारात हरवलेली. काय असेल सरप्राईज? नवीन कॉन्ट्रॅक्ट तर नसेल ना? काल मुद्दाम राजीवनी विषय काढला, पण बोर्ड मीटिंग तर झालीच नाही. मग राजीवजींनी कसं काय ठरवलं? जाऊ दे ना, ते म्हणाले कॉन्ट्रॅक्ट साईन करायचं आहे. म्हणजे खरंच डायरेक्ट पुढच्या 2 वर्षांचं कॉन्ट्रॅक्ट? भास्कर सर किती खुश होतील. आणि मी तर मला खरंच समजत नाही मी काय रिॲक्शन द्यावी. म्हणजे खूप आनंद होत आहे, असं उड्या माराव्यात आणि मोठ्याने ओरडावं असं वाटत आहे. पण का? राजीव, तुमच्यासोबत काम करायला मिळणार, अजून काय? मेघा, नक्की हेच खरं कारण आहे की? हो, मला सुप्रीम हाऊस सोडून कुठेही जायचं नाही. राजीव म्हणालेत ना, we are together, it's destiny. मग राहायचं आहे मला इथेच त्यांच्यासोबत. अजून खूप काही शिकायचं आहे, खूप काम करायचं आहे. मी नाही जाणार इथून, कधीच नाही. सकाळी 10 वाजताची टेक्नोसिसची वीकली अपडेट मीटिंग संपवून टीम नुकतीच केबिनकडे परतलेली. मीटिंग दरम्यानही त्याच्याकडे पाहायचे टाळलेले आणि तो मात्र तिचं हे विचित्र वागणं समजून घेण्याच्या प्रयत्नात. मेघा असं का वागत आहे? Why she is ignoring me again? काल रात्री मी तसं बोललो म्हणून काही जास्त चुकीचं बोललो का? God, I hope she is not upset. मी घाई करत आहे का? बट काल रात्री तर she was happy. Let me speak to her. राग आला असेल तर सॉरी म्हणेन. I can't lose her, can't imagine life without her. Meeting रूममध्ये थांबलो तर काहीतरी प्रश्न तो विचारणारच या गोंधळात तशीच बाहेर पडली आणि ब्रेकआउटकडे निघाली. गार पाणी प्यावेसे वाटत होते.
Miss Joshi, wait for a moment please. त्याचा आवाज पाठीमागून अन पावलं अडखळलीच. राजीव, मी थांबलेच आहे. मी कुठे जाणार? तो भरभर चालत तिला क्रॉस करून समोर उभा. काही काम होतं का? त्याच्याकडे क्षणभर पाहून नजर झुकवलीच. मेघा बावळट, काहीही काय विचारते? ते काय गप्पा मारायला थांबलेत का? कामच असणार ना? हो, ते आज फ्रायडे आहे अँड मी त्या दिवशी म्हणालेलो की. मोबाईलला कुरतडणाऱ्या तिच्या अंगठ्याकडे पाहत किंचित डोळे मिटलेच. मेघा, ही एक सवय मला इरिटेट करते. जरा मी काही बोललो की असं रेस्टलेस होणं. मी उभा आहे ना समोर, बघा तरी वर. राजीव, आज शुक्रवार, माझ्या लक्षात आहे. त्या सरप्राईजचीच वाट बघत आहे. श्वास रोखून त्याच्या बोलण्याच्या प्रतीक्षेत. राजीव! मेघाच्या पाठीमागून आलेला मुलीचा आवाज. लिफ्टकडे पाहणाऱ्या राजीवच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि आनंद पाहून गोंधळलेली मेघा गर्रकन वळून पाहिले. लिफ्टमधून नुकतीच बाहेर पडलेली ती. Black short skirt, white formal shirt, उजव्या हातात पर्स धरत मार्बल फ्लोअरवर टकटक करणाऱ्या तिच्या ब्लॅक हाय हील्सवर तोल सांभाळत जवळजवळ धावतच राजीवला मिठी मारणारी ती. सरप्राईज! How's it? जवळजवळ किंचाळलीच. तिच्या अचानक मिठी मारण्याने गोंधळून तिला स्वतःपासून दूर करत किंचित confused Rajiv. What a pleasant surprise Mallika. त्यांच्यापासून फक्त दोन पावलं दूर उभी असलेली, दोघांकडे आलटून पालटून पाहणारी, आश्चर्यमिश्रित भीतीने मोठ्या झालेल्या डोळ्यात तेवढेच टपोरे अश्रू जमा, थरथरणारे पाय अन अडकलेला श्वास, सुन्न झालेली मेघा. मल्लिका, हे सरप्राईज? सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.